बघा, यक्स घन वजा 2 एक्स वर्ग वजा 2 एक्स अधिक 4 या बहुपदीचे अवयव कोणते असा प्रश्न विचारला. खरं तर हा प्रश्न वर्ग समीकरणे या घटकावर आधारित आहे. सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. यक्स घन वजा 2 एक्स वर्ग वजा 2 एक्स आणि अधिक 4 वर्ग समीकरणामध्ये वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपदी यांचा होत असतो गुणाकार आणि त्या प्राप्त झालेल्या गुणाकाराचे असे अवयव पाडल्या जातात की त्या पाडलेल्या अवयवांची बेरीज मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी. वर्ग समीकरणे या घटकावर आधारित प्रश्न सोडवत असताना अशा पद्धतीच्या पायऱ्यांचा आपण अवलंब करत असतो. इथं ते विश्लेषणसाठी दिलेला आहे आणि प्रश्न विचारला की प्रस्तुत बहुपदीचे अवयव कोणते. हरकत नाही, इथं दोन राशी तुम्हाला दिसतात, ही एक रास आणि ही दुसरी. लेकरांनो, इथं पहिल्या राशीमध्ये कॉमन निघतात यक्स वर्ग, कंसामध्ये यक्स वजा 2, अर्थ तोच आहे. यक्स वर्ग गुणिला यक्स म्हणजेच यक्स घन. हे वजा चिन्ह इथं दिसायला लागलं तुम्हाला. यक्स वर्ग गुणिला 2 हा गुणाकार 2 एक्स वर्ग, म्हणजे पहिल्या राशीचं हे निरूपण लक्षात घ्या. आता हे वजा चिन्ह इथं मांडायचं सर. आता याच्यामध्ये कॉमन येतात 2 आणि कंसामध्ये यक्स वजा 2, अर्थ तोच आहे. हे वजा चिन्ह लक्षात घ्या. इथं वजा 2 एक्स असं डायरेक्ट पहा, वजा 2 गुणिला एक्स म्हणजे काय, वजा 2 एक्स. आता वजा गुणिला वजा म्हणजे अधिक चिन्ह इथं ऑलरेडी, ओके. वजा गुणिला वजा म्हणजे अधिक आणि 2 गुणिला 2 म्हणजे 4. आता यक्स वर्ग आणि हे वजा 2 एका कंसात घ्या, दुसऱ्या कंसामध्ये यक्स वजा 2 घ्या, अर्थ तोच आहे. हे यक्स वर्ग याच्यासोबत गुणिला आहे, वजा 2 याच्यासोबत गुणिला आहे. इथं यक्स वजा 2 आहे, इथं यक्स वजा 2 आहे. यक्स वजा 2 याही पदासोबत गुणिला, यक्स वजा 2 याही पदासोबत गुणिला, म्हणून आम्ही त्याला कॉमन घेऊ शकतो. लक्षात आलं ना तुमच्या? मग अवयव कोणते पदावलीचे, तर हे प्रस्तुत पदावलीचे अवयव कोणते असा प्रश्न, त्याचं उत्तर पहिल्या कंसामध्ये एक्स वर्ग वजा दोन, दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा दोन हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. बहुपदी आणि वर्ग समीकरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.